नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale. तुम्ही आता जो आपण जो व्हिडिओ पाहत आहेत हा पेरू बागेची छाटणी कशी करायची ह्याबद्दल आपण शेतकरी बंधूंना, जे शेतकरी नवीन आहेत ह्यांना पेरूची छाटणी कशी करायची ह्याबद्दल आपण आज माहिती आणि मार्गदर्शन करणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपल्या बागेची जी हाईट आहे साधारण हे 10 ते 11 फूट आहे. कारण की आपण ह्याला डबल भार घेतल्यामुळे हा जी साधारण 10 ते 11 फूट हाईट झाली. तुम्ही बघू शकता जे आपले फुटवे आहेत, पहिला फुटव्यापासून आपण एक 7 ते 8 इंच ही नवीन फुटव्यावर आपण कट करत आहेत. तुम्ही बघू शकता झाडाची हाईट खूप जास्त असल्यामुळे आपल्याला झाडाचे जितकी हाईट आपण कमी ठेवतो तितकं आपल्याला त्याच्यामध्ये आपलं काम करता येतं आणि फॉर्मिंग लावण्यात येतं. तुम्ही बघू शकता की आपण आता सध्या बागेची हाईट बघा, साधारण ही 10 ते 11 फूट आहे. आणि तुम्ही बघू शकता छाटणी केल्यानंतर आपली जी बाग आहे साधारण ही 3.5 ते 4 फुटापर्यंत झाली आहे. कारण की आपल्याला जे परत फ्युचरमध्ये जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये फॉर्मिंग लावणं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण फवारण्या बिवारण्या करायला पूर्ण आपल्याला लागतं. तुम्ही बघू शकता छाटणी केल्यानंतर का हा अशा पद्धतीने बाग देतो, बाग दिसतो. कारण आपला पहिला फुटव्यानंतर इथं आपण एक साधारण 7 ते 8 इंच फुटव्यानंतरच आपण छाटणी करायची. आणि जो बी पालापाचोळा आहे हा पूर्ण ड्रीप खाली आपल्याला पूर्ण बसून त्याला पाणी सोडायची गरज असते. जय हिंद.